काही महिन्यांपूर्वी भोगावती महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या प्रज्ञा कांबळे या विद्यार्थिनीचा अपघातात मृत्यू झाला होता. याबाबत संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली होती. याबाबत प्रज्ञाच्या वडिलांनी प्रशासनावर गंभीर आरोप केलेत.
रा कौलव माझ्या मुलगी प्रज्ञा कांबळेला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही ज्यावेळी प्रशासनाने ज्यावेळी हे केलं त्यावेळी आम्हाला पोलीस खात्याने सी सी टी व्ही घ्या म्हणून सांगितलं, सी सी टी व्ही घेतलं नाही. त्यांचे तिथं चप्पल वगैरे पडले ते त्यांनी पंचनाम्यात घेतलं नाही आणि पंचनामा चुकीचा के केलेला आहे की तो त्यांनी अजिबात काय खर्चडलं हे झालं असं तसं करून पंचनामा चुकीचा केलेला आहे.
तुम्हाला काय दबाव वगैरे आलेला?
दबाव आम्हाला आलेला नाही, फक्त असं काय केलं की पोलीस काय म्हणतात आम्ही सगळं केले ओके आहे आमचं. ज्यावेळी आम्ही ह्याला गेलो पी एम रिपोर्ट आणायला, एक महिना झाला पी एम रिपोर्ट आम्ही मागा लागलो आहे. तिथं गेले पोलीस ते अधिकारी सांगतात डॉक्टर काय पोलिसांनी लावून सांग लावून द्या. पोलीस गेले की म्हणतात त्यांनी सांगितलं आम्हाला द्याय यायच नाही. असं करीत एक महिना घालला, एक कंटाळलो आम्ही जाऊन जाऊन त्या ऑफिसला. आणि त्यानंतर पी एम रिपोर्टसुद्धा तीन वेळा त्यांनी बदलला आहे. तीन वेळा आम्ही एक दोन तास तीन तास बाहेर बसलो होतो. यांनी आतला ह्यो रिपोर्ट कॅन्सल करून दुसरा करा, तो करून तिसरा करा असं केलेलं आहे.
तर काय मागणी काय तुमची?
आमची अशी मागणी आहे जोपर्यंत प्रज्ञा कांबळेला न्याय आणि त्यांना कठोर शिक्षा जर होत नाही अट्रॉसिटी वगैरे लागून तोपर्यंत आम्ही आंदोलन हे चालूच राहणार आणि त्यानंतर मी आत्मदहनचा इशारा देणार आहे.
यावेळी पोलीस प्रशासनाने देखील आपली बाजू मांडत करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी प्रज्ञा कांबळे हिला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत असून तिला योग्य न्याय मिळवून देण्यास आम्ही तत्पर असल्याचं सांगितलंय.
जो जुलै महिन्यामध्ये कुरुकली या ठिकाणी भोगावती महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना जो अपघात झाला होता, सदर अपघातामध्ये प्रज्ञा कांबळे नावाची युवती ही मयत झाली होती. इतर मला वाटतं पाटील, डोंगळे आणि सरनोबत अशा तीन मुली जखमी झाल्या होत्या. त्यामध्ये पोलीस प्रशासनानं त्वरित त्या ठिकाणी जाऊन मुलींना उपचार कसे मिळतील, त्याचबरोबर गुन्हा कसा दाखल होईल, गुन्हा दाखल करून आरोपींच्या विरुद्ध सक्त कारवाई करता सदर गुन्ह्यातील वाहन चालवणारा जो बालक होता तो त्याच्यासोबत तो वाहनात बसलेले इतर बालक या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली होती. त्याचबरोबर वाहन ज्यांनी त्याला चालवायला दिलं, जो अठरा वर्षाखालील मायनर मुलगा असून सुद्धा वाहन चालवायला दिलं, त्यांच्या त्याच्या वडिलांना आणि ज्यांच्या नावावर होते त्यांना, अशा दोघांना अटक केली होती. तर तपासाअंती त्या ठिकाणचे सर्व पंचनामे, साक्षीदार तपासले, आर टी ओ इन्स्पेक्शन करून त्यांचा अहवाल प्राप्त केला, मेडिकलचे अहवाल प्राप्त केले, सगळे रिपोर्ट प्राप्त केले आणि सदर आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार सर असतील, उप उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर सर असतील, यांच्या मार्गदर्शनानं आणि या सगळ्यांची चर्चा करून जेवढी आम्ही जास्त शिक्षा होईल आणि जास्तीत जास्त ते कलम वाढवल्या पद्धतीनं कारवाई करून ह्या मुलांच्यावरती दोषारोपपत्र तयार करण्यात आलेलं आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं सदरच्या मुली ह्या कॉलेजला जात होत्या, कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्यावरती हा एका हुल्लडबाज करणाऱ्या तरुणांच्याकडून झालेला प्रकार म्हणून त्या पद्धतीनं स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेली आहे. सदर प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारे कुठल्याही बाबतीत या मुलांना भविष्यामध्ये निश्चित सजा होईल या पद्धतीनंच कार्यवाही केलेली आहे. दरम्यानच्या काळात कोर्टाच्या प्रोसिजरनुसार यांना जामीन मिळालेला आहे. जामिनावर ते लोक बाहेर आहेत, परंतु अद्यापही कोर्टाची प्रोसिजर चालू आहे. उद्या कोर्टाचं चार्जशीट दोषारोप गेल्यानंतर जी प्रक्रिया चालू होईल न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामध्ये निश्चितच त्यांना शिक्षा होईल अशा पद्धतीनं तपास करण्यात आलेला आहे. पी एस आय गळवे हे सक्षमरित्या सदरचा तपास करत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्लोज ऑब्झर्वेशन ठेवून सदरच्या गुन्ह्यामध्ये त्रुटी काय राहू नयेत या पद्धतीनं लक्ष दिलेलं आहे. सदर प्रकरणामध्ये नातेवाईक असतील, आणखीन कोणी कोणी लोक असतील, बाकीच्या ज्या तीन चार मुली जखमी झाल्या, कॉलेजला जाणार येणारी मुलं असतील, ही जी आरोपी म्हणून असणारी जी मुलं होती, सॉरी ही जी ताब्यात घेतलेली विधिसंघर्षित बालक होते, त्या बालकांच्या विरोधात जी काही कारवाई करायची होती त्या अनुषंगाने त्यांची बाकीची माहिती संकलित केलेली आहे. आणि या घटनेनंतर सर्व हद्दीतील कॉलेजना त्या प्रशासनाला पत्रव्यवहार करून काय काय सूचना करायच्या होत्या, त्या पण जे आहे की त्यांनी काळजी घ्यायची होती त्या सूचना केलेल्या आहेत. सदर दुर्दैवी अपघातामध्ये जी प्रज्ञा कांबळे मयत झालेली आहे तिच्या आत्म्यास शांती लाभेल अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं जास्तीत जास्त सक्त कारवाई करून सदरचं दोषारोप कोर्टात सादर करण्यात येईल आणि त्या पद्धतीनं पुढील कोर्ट प्रक्रिया चालू होईल. यामध्ये कोणीही कसलीही कुचराई केलेली नाही. पोलीस प्रशासन आग्रहानं जास्तीत जास्त आरोपींच्यावर कशी कारवाई होईल यासाठी अग्रेसिव्ह आहे, त्या पद्धतीने कारवाई चालू आहे. जर काही लोकांचे गैरसमज असतील त्यांना कालच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर साहेबांनी पोलीस स्टेशन करवीर येथे बोलवून समजली माहिती समज समजावून सांगितलेली आहे. कशा पद्धतीने तपास चालू आहे त्याची माहिती वेळोवेळी दिली जात आहे. अशा पद्धतीने पोलीस प्रशासन यामध्ये कारवाई करत आहे. धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.